cooking hacks तर तुम्ही भरपूर बघितले असतील, पण आज आपण चिप्स आणि अंड्याचा नवीन हॅक्स बघणार आहोत, म्हणजेच आपण नवीन रेसिपी बघणार आहोत, म्हणून व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहा. इथे आपण वेपर्स यूज करणार आहोत. तुम्हाला स्क्रीनवरती दिसत असेल की आपण हे डायमंडचे वेपर्स घेतलेले आहेत. दुसऱ्याकडे आपल्याला एका बाउलमध्ये दोन अंडे टाकून त्यांना चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. मला जर जास्त बनवायचे असतील तर तुम्ही जास्त अंडे देखील घेऊ शकता. याच्यामध्ये आपण कांदे कट करून टाकणार आहोत. बारीक कांदे आपण कट करून टाकलेले आहेत. यामध्ये तुम्ही व्हेजिटेबल कोणतेही टाकू शकता. आता यामध्ये मी टोमॅटो टाकून घेणार आहे. यामध्ये आपल्याला कोथिंबीर टाकायची, नंतर आपल्याला जो मसाला असतो म्हणजे चटणी पावडर, हळद, धने पावडर हे टाकायचं आहे. आणि जे आपण वेपर्स घेतलेले त्यांना आपण चांगलं बारीक करून घेतले आणि या मिश्रणामध्ये टाकून दिलेलं आहे. हे बटाट्याचे चिप्स आणि अंडे आणि बाकीचे व्हेजिटेबल आपल्याला चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. यामध्ये अंड्याचा आणि बटाट्याचा दोघं फ्लेवर येतात आणि ही डिश खूप टेस्टी लागते, लहान मुलांना खूप आवडते. यांना तुम्ही सॉससोबत तुम्ही खाऊ शकता. आता मी या प्लेटला तेल लावून घेतलेलं. आधी जसं आपण ढोकळा वगैरे बनवतो सेम तशी प्रोसेस आपल्याला घ्यायची आहे. तर हे आपण टाकून घेतलेलं आहे अंडे आणि एका डिशमध्ये. आणि आता आपण कढईमध्ये एक रिंग ठेवून त्याच्यामध्ये बॉईल करण्यासाठी पाणी टाकलेलं आहे. तुम्ही स्टीमरचा देखील वापर करू शकता. तुमच्याकडे स्टीमर असेल तर तुम्ही त्याचा वापर करू शकता. पाणी उकळल्यानंतर त्यामध्ये आपल्याला ही प्लेट ठेवायची आहे. आपण खमण ढोकळ्यासाठी जसं करतो तीच प्रोसेस आपल्याला याला देखील करायची आहे. तर आता आपण ही प्लेट ठेवून देणार आहोत. याच्यामध्ये आपल्याला सोडा वगैरे असं काहीही टाकण्याची गरज नाही. यामध्ये अंडे आणि क्रिस्पी आपण वेपर्स टाकलेत म्हणून दोघंही याच्यामध्ये ढोकळ्यासारखं ते फुलून येईल. आता आपण याच्यावरती प्लेट ठेवून देणार आहोत. ही प्लेट आपल्याला बरोबर त्याच्यामध्ये म्हणजे जिथं हवा निघणार नाही अशी आपल्याला प्लेट ठेवायची आहे. तुम्ही बघू शकता किती छान ते असं ढोकळ्यासारखं फुलून आलेलं आहे. तर आता आपल्याला त्याला खाली उतरून घ्यायचं आहे. या डिशला आपण अनहेल्दी म्हणू शकत नाही, कारण आपण इथं अंड्याचा वापर केलेला आहे. तर आपण आता याला कट करून घेणार आहोत. तर अशा पद्धतीने आपल्याला त्याचे आपल्याला पाहिजे त्या आकाराचे आपण क्यूब कट करून घेणार आहोत. असेच हॅक्स आणि टिप्स बघण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तुम्ही आधीच्या व्हिडिओला देखील छान प्रतिसाद दिलेला आहे. हे खूप इझिली कट होतं आणि हे कट झाल्यानंतर आपल्याला असं क्यूब त्याचे काढून घ्यायचे आहे. मुलांना देखील खूप ल-, छान लागतात आणि टेस्टी देखील लागतात. याच्यावरती तुम्ही बटर, चीज देखील टाकू शकता. याला सर्व कसं करायचं आहे तर याला आपण सॉससोबत खाऊ शकतो. तर ग्रीन चटणीसोबत किंवा आपण शेजवान चटणीसोबत किंवा टोमॅटो केचपसोबत आपण खाऊ शकतो. जे नॉनव्हेज प्रेमी असतील त्यांनी नक्कीच अशी डिश ट्राय करा. नवीन नवीन तुम्ही ट्राय करणार तर मुलांना देखील आवडते आणि मोठ्यांना देखील आवडते. तुम्ही ब्रेकफास्ट म्हणून देखील ह्याही डिश ट्राय करू शकता किंवा मुलांना टिफिनला देखील तुम्ही असं देऊ शकता. शेजवान चटणीसोबत देऊ शकता, केचपसोबत देऊ शकता.
असेच नवीन नवीन व्हिडिओ बघण्यासाठी आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब असेच नवीन नवीन व्हिडिओ बघण्यासाठी चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट करून मला नक्की सांगा डिश कशी झालेली आहे. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओसोबत.